नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आमच्या घरी एक खतरनाक एकदम वाईट गोष्ट घडलेली आहे. इतकी वाईट गोष्ट घडली आणि तुम्हाला सांगू काय झालंय नेमकी? तर आमच्या घराचं जे संडास बाथरूम होतं ना ते खालून डायरेक्ट भरून आलं वरती. भरून आलं म्हणजे त्याचं चॉकअप होतं ना ते अख्खं भरलं. काय ग मम्मी? अख्खं चॉकअप भरून गेलंय आणि नुसता वास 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 वास.
तर कामाला कोण आलेले?
तर आमच्या इकडे कामाला कोण आलं माहितीये का? आमचे स्वतः वैयक्तिक आमचे मामा आलेले आहे आणि ते आता खड्डा घेऊन राहिले दुसऱ्या ठिकाणी. अं, आमच्या रूम मालकाला सांगितलं की असं असं झालंय. मग त्यांनी तीन चार दिवसानंतर ते सजेस्ट केलं. मग तो खड्डा घेतला. आता बघायचं तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला सगळं दाखवतो.
तर दाखवा त्यांना.
हे बघ काय का मम्मी? किती वास येतो होता किती?
आता वास येणारच ना मटेरियल आहे त्याच्यामध्ये सगळं. सोना चांदी फूल क्या गुलाब का? हा सब कुछ आहे.
सब कुछ आहे ना?
तर बघा बघा कसं काम चालू आहे यांचं.
हे बघा हे काम करू राहिले.
हे पण आपले दादाच आहे.
हा थांबा मी कॅमेरा पुसतो मस्त. आयला कसं काय कॅमेरा खराब झाला काय नो?
कॅमेरा पुसून घ्या
हा ते बघा तिकडं ते. अतुल मामा तिकडं काम करत आहे सगळं गावभर असं प- माती पसरत आहे आणि ह्यो आमचा स- अगागागागागागा, हा आमचा सुंदर असा खड्डा पूर्ण भरून गेलेला आहे बघा.
हा आणि ह्यो खड्डा बघा असा घाण. लय कष्टाचं काम आहे त्यांचं. हो.
अरे बाबा.
इथं दगड केवढे काढले दाखवले का हे दगड?
तिकडे तिकडे दगड हा.
एवढे मोठे मोठे दगड होते माहितीये का? त्याला काढायला तरी काढले ताकद लावून यांनी त्यांनी.
नाही याच या माणसाचं यांचं अवघड आहे लय यांचं.
एकट्याने उचलले ते दगड.
हो.
अवघड आहे म्हणजे.
आता गुलाबाचे फुलं बाहेर नाही येणार ना?
आता पण केलंय पाणी पाणी बंद आतलं पाणी बंद.
हा हे पाणी कुठून येऊ राहिले?
आता कोणाला ट- लागली कुठं त्यांनी जायचं वावरामध्ये.
हा. वावर
हा दिवसभरात.
दिवसभर.
दिवसभरात वावरच बघायचं.
ओ किती फूट कट्टा घेणार आहे आतून मा किती?
पंधरा फूट. पंधरा फूट.
पंधरा फूट
पंधरा फूट खाली जाणार आहे हे?
हा
म्हणजे आताशी गे- एक फूट पण नाही गेलं एक फूट गेलं बुवा.
हा?
आताशी एक फूट गेलं.
आता एक दोन फूट खड्डा गेलाय.
दोन फुटाचं झालंय आताच
दोन फूट. अयो अजून किती मोठं मम्मी लय अवघड आहे बाबा
आणि हा बघा किती छोटा खड्डा होता बघा. बघू शकता किती छोटासा खड्डा आहे तो.
हा एवढे एवढे खड्डे हा
आणि दहा गज तर अख्खे मोकळेच होते ते गज कसे टाकले काय माहिती.
ते गज काही काही असं असतात नाही का फक्त मुंबई हात मारून काम करून देणारे.
हा टेम्पोररी
पण टेम्पररी पण आमचे मामा आहे ना भरपूर असं भारी काम करतात बरं का. काही खड्ड्याचे बिड्ड्याचे काम असेल तर आमच्या मामाला सांगून द्या.
हा.
गोल खड्डे वगैरे.
आहे का नाही? हा गोल खड्डे शॉर्ट्स खड्डे गोल खड्डे वगैरे सगळं करून देतोय.
सॉस खड्डे
सगळं करते हा बघा हे त्यांचे जोडीदार आहे.
आतमध्ये अं, माती दुसरीच लागते का आतलं मामा?
त्याला खाली वाळू किंवा मुरुम लागतो तर ते पाणी मुरत.
हा मग नाही आता ही काळी माती लागली नाही का
ही काळी माती चार फुटापर्यंत जुना खड्डा चार फुटापर्यंत केला होता.
चार फुटापर्यंत लवकर भरल्या गेला.
त्याच्यामुळे ते लवकर भरला गेला.
त्याच्यामुळे तो गुलाबानी भरला गेला लवकर.
हा. पण एवढं भारी आहे, दुसरं टाकी आतमध्ये होती त्याच्यामुळे त्या गुलाबाच्या पाकळ्या काय बाहेर आल्या नाही.
तर मला सांगायचं हेच आहे का माझा भाऊ पण खूप कष्टाचे काम करतो आणि आपले माती काम करणारे नसते तर कसं झालं असतं प्रत्येक जणांचं बरोबर की नाही?
हम्म लय आमचा मामा लय खरंच कष्टाचं काम करतो बरं का लय कष्टाचं काम करतो हा.
हा तर खड्डे घेणारे माणसं लागतात
नाही.
तर चला म्हटलं आपल्या दारामध्ये काम चालू आहे तर का काढावा आपल्या संदीपच्या चॅनलवरती माझ्या भावाचे व्हिडिओ त्यांच्याबरोबर आपले हे भाऊ पण आलेले आहे. म्हणजे मग ते पण येतील आपल्या व्हिडिओमध्ये बरोबर की नाही
हा होच ना. हम्म. किती खड्डा घेतला काय ना भाऊ.
त्यांच्या पण काम चालू आहे तरी आले ते
त्यांच्या बी घरचं काम चालू आहे घराचं आणि तरी पण ते आलेले आहे काम आपल्या इकडं
मग काम चालू. मग हे सगळं बघा एवढे खरे एवढं बघा सगळं.
असं इकडं पाणी बिणी काढून ठेवलेलं आहे ते विटा पण आले तिकडे ठेवल्या विटा
आता मग माझी गाडी ना माझी गाडी नका दाखवू बरं का.
नाही नाही गाडी नाही दाखवणार
हा. आणि आमचे विनायक भाऊ आहे ना सकाळ सकाळच गेले गाडीचं पासिंग करायला.
हो त्याच्या गाडीचं काम चालू आहे
हा. आणि मम्मी त्याला सकाळ सकाळ फोन करून म्हणाली की कुठे गेला रे तू? कुठे गेला? कुठे गेला? तो गाडीची पासिंग करायला गेला तुला आताच सांगून टाकतो.
मला माहिती आहे गप बसतो मला सगळं माहिती
हा. तुला काय माहिती? काही नाही माहिती. मग मी इकडे वय गुलाबाच्या फुलाचा वास येतो हा?
मला माहित नाही का विनू कामाला गेला काय रे?
हा येऊन गेलेला आहे तिकडं
मी कामाला नाही गेलेला आहे.
सामान नाही गेला इकडे
हा गाडी पासिंग करायला गेलाय.
गाडीचं काम करायला.
परत परत तुला सांगतो गाडी पासिंग करायला गेलाय विनू कामाला अजिबात गेलेला नाही. आणि मित्रांनो तुम्हाला
आणि हा आत्ता उठला बर का याला दहा वेळेस आवाज देऊन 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 आत्ता उठला बघू आजचा दिवस त्याला माप आहे उद्या बघा कशी करते त्याला
माप म्हणजे काय? श्राप बिप देते काय? अय.
माप बघा, असं बोलतो बघितलं का
हा. असं करू नये आज. हो. पाणी ओव्हर फुल फोनवरती.
अ, नाही नाही ते गुलाबाच्या पाकळ्या नाही का तोडण्यासाठी पा- पा- माठ टाकू राहिलो
नाही ना.
हा. गुलाबाच्या पाक
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो आमच्या घराचं काम आता दोन दिवस झाले बंद आहे. का बंद आहे माहिती आहे का तुम्हाला? ते पण दाखवून विनायक भाऊच्या चॅनलवरती नक्की सांगा की कामुळं काम बंद झालंय काय कारण आहे काय नाही. ते पण सांगून टाकू. पण आतलं मामा खड्डा व्यवस्थित झाला पाहिजे ना.
चालेल सर
हा असं काम करता तुम्ही आम्हाला माहिती आहे की एकदा काम केलेलं परत काही उस्तरावं लागत नाही. हा पंधरा पुर फुटापर्यंत खड्डा आहे तर किती मोठा खड्डा आहे विचार करा.
तो लास्टला तुम्हाला दाखवून देऊ आम्ही खड्डा प- झाल्यानंतर हो
लास्टला तवर मी नाही मी चाललो बाबा. हा आतला मामाची बॉडी एकदम स्टील स्टील बॉडी एकदम.
विनायक भाऊंचे व्हिडिओ टाकता येईल.
हा आत्मा असं करा. असं करा ना.
नका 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 लोक पाहतील तरी आगावरती.
अहो करा ना. अहो करा ना. मम्मी लय वाशायला लागला बाबा.
वाचतो येणारच आहे आता.
नाही नाही आता मला मला जेवण करून जायचंय बाई. मी जायचंय मला साईडवर जायचंय साईडवरून जाऊन भरपूर सारं काम पडलेलं आहे मला. पण मी काय उठलेलो नाही आणि गेलेलो पण नाहीये. हा.
हा काल गेले होते मी मला सोडून आला संदीप तर मी तिथंच होते दिवसभर मग सगळे विटा विटा विटाचे तुकडे बिकडे आता मी नाश्ता करायला बसणार आहे मी पण जाणार आहे संदीप बरोबर पण आता काय पण आता काय आहे, माझं काम चालू आहे ना इथं पण त्याच्यामुळं मग माझे पण इच्छा नाही
हा. माझ्या बरोबर नको येऊ तू. तू आता विनू बरोबर आहे. हा मम्मी तू कशाला येते आज मग आज? आज आम्ही विनायक भाऊ आणि मी जाणार आहे साईडवरती. हा. पाणी बिणी मारायला सकाळी मारून आलो मी पाणी सात वाजता उठून.
मी सकाळी उठले तुम्हाला सांगते सकाळी उठले सगळं आता इथलं मांडणीमधलं सगळं कचरा काढून टाकला.
हा.
मला काही घरात घाण सहन होत नाहीये. एवढे सगळे भांडे घासले. नंतरून ऋतू उठली मग तिनं नाश्ता वगैरे केलाय आता. तर आता मी खाणार आहे नाश्ता म्हणजे जेवण करणार आहे. बाकी मग चला भेटूया.
हम्म. काय? अगं तू चला नको म्हणू. तू चला म्हणूच नको बाई. हा. मी तुला काय म्हणतोय की तू आता साईडवर येऊ नको.
हम्म.
तुझं साईडवर काहीच काम नाही आता. हा येऊन फक्त तिथं बसती. पाणी बिणी मारती हो सगळं काम करते हो माझी मम्मी सगळं काम करते. असं बोलल्यानंतर माझ्या मम्मी लगेच मला असं बघते. हे बघा. That is reaction
मी यांना सोडून जाणार आहे.
हा ते बघा.
राहणार नाही यांच्यापाशी.
कुठं चालली मम्मी तू?
जाणार आहे.
हा, बघितलं का? असं फक्त थोडे अशी हिंट द्यायची मम्मीला मकर राग येते. आणि काल आम्ही बनवली होती बिर्याणी. काल आदित्य भाऊचा बड्डे होता मस्त बिर्याणी बनवली. आता उठल्या उठल्या मी तिला तापवली. बघा आणि ऋतुवाहिनी वरती काम करत आहे. काय काम आहे?
काम करते म्हणजे ती भात गरम करत होते तर तिच्या मोबाईलला ओटीपी आला.
हा.
ते सांगायला गेले तिचा फोन स्विच होता.
फोन स्विच ऑफ होता.
आणि आपली पिऊ कशी भुकत दाखव.
पिऊ पिऊचा अवघडच आहे. पिऊ काय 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 पिऊ? काय झालं तुला? काय झालं? बस खाली. खाली खाली बस. काय झालं नाही तर लगेच वाव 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 करत तू. गप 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 गप. वो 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 गप बस. अ चालेल तुमचं काम आहे चाललं आता तुम्हाला नंतरून भेटतो मग मी.
बरं चालेल चालेल.
हा चला मित्रांनो आता हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करून टाकतो. आणि मला पण भरपूर सारे काम आहे ते काम आवरून घेतो. तर चला मग बाय बाय.